नमस्कार. माळशिरस तालुक्यातील महाळुंग या ठिकाणी या संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरती या आठवड्यातील हा चौथा अपघात आज या ठिकाणी घडलेला आहे आणि या चारही अपघातामध्ये ज्या व्यक्तींचा अपघात झाला ते सर्वजण या ठिकाणी मयत झालेले आहेत. तर नेमका हा संत तुकाराम महाराज हा पालखी मार्ग जो आपण या ठिकाणी पाहतोय, महाळुंग या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे. तर हा जो रोड आहे, तर हा रोड हा नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने मृत्यूचा सापळा या ठिकाणी बनलेला आहे का, असा प्रश्न या या स्थानिक ग्रामस्थांना या ठिकाणी पडलेला आपण या ठिकाणी पाहतोय. तर हे आज या ठिकाणी जो अपघात घडला आहे, तर ह्या अपघाताला नेमका या कोण कारणीभूत असावं आणि येथील स्थानिक ग्रामस्थांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. काय नाव आहे आपलं आता?
मी किशोर आठवले, RPIचा अध्यक्ष आहे श्रीपूरचा मी.
बर.
तर येथे महाळुंग श्रीपूर डांगे वस्ती या ठिकाणी येथील ॲक्सिडेंटची ही पाचवी घटना आहे. तर आम्ही मध्यंतरी पण ॲक्सिडेंट झालता, पण चॅनलच्या माध्यमातून आम्ही राहिलेली अपूर्ण कामं पूर्ण करावी अशी आम्ही विनंती केली, तरी सुद्धा इथं कामे इथले पूर्ण झाले नाहीत. आणि येथील ॲक्सिडेंट झालेला आता वेळापुरता इसम आहे, तो त्याचा जागेवर तिथं मृत्यू झालेला आहे त्याचा. तर ही विषय जे आहे तो राहिलेल्या अपूर्ण कामामुळे व्हायला लागलाय, कारण माणसं तिकडून जे जायचे आहेत ते डायरेक्ट इकडून यायला लागलेत, त्यामुळे माणसं सुद्धा वापरते का आपण गाडी आता कशी चालवायची, तर त्या माध्यमातून हा ॲक्सिडेंट झालेला आहे.
रस्त्याचं काम अपूर्ण आहे, त्यामुळे जे वाहन चालक वाहन चालवत असतात त्यांची दुधा अवस्था होते आणि त्यामुळे हा अपघात घडतोय का?
हो, 100%. हो, ह्याला कारण तेच आहे, माणसाची दुधावस्था होते आणि माणसाला कुठनं जावं ते समजत नाही, त्यामुळे माणूस ह्या साईडला येतोय. आणि आता ॲक्सिडेंट आहे हो ह्याच प्रकारे झालेला ॲक्सिडेंट हा. तर आमची चॅनलद्वारे आमची एक मागणी आहे की राहिलेली उर्वरित कामे पूर्ण करावं, नसेल तर अन्यथा आम्ही RPIच्या द्वारे निवेदन देऊ, रस्ता रोको करून आम्ही हा रस्ता पूर्ण बंद करत आहोत.
वारंवार निवेदन देऊनही या ठिकाणी प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही.
दखल पण घेतली जात नाही आणि घेतात कागद फक्त होय म्हणतात. ह्या होयच्या मध्ये उद्देशाने झालेले पाचवी घटना आहे, आज पाचवा मृत्यू आहे या ठिकाणी.
त्याच्या पाठीमागे काय कारण असू शकतं? दखल प्रशासन घेत नाही, पाच पाच मृत्युमुखी पडले त्या ठिकाणी.
म्हणजे होय म्हणतात, आम्ही करतो म्हणतात आणि परत डायरेक्ट विषय जागेवर सोडतात. मग ह्यांचा ह्याच्यात तोडगा एकच आहे, एक रस्ता रोको करणे आणि हा रस्ता पूर्ण बंद करणे.
त्या ठिकाणी रोड जो त्या ठिकाणी थांबलेला आहे तो काय कोणी अडवलेला वगैरे आहे का?
प्रशासन जागा होत नाही इथलं. नाही नाही, ती त्या त्या त्या- त्या संदर्भात त्यांनी कल्पना काय दिलीच नाही. आमचं काम चालू आहे फक्त म्हणते ते, ह्याच्या पुढे ते काहीच बोलत नाहीत.
संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई व्हावी असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही, नाही, संबंधित ठेकेदारावर रितसर कारवाई व्हावी आणि त्यावर गुन्हा दाखल करावा, कारण झालेली पाच मृत्यू जे आहेत ते पूर्ण ठेकेदारामुळे झालेत. आम्ही या ठिकाणी असं स्पष्ट म्हणतोय आम्ही.
आज महाळुंग येथील डांगे वस्ती या ठिकाणी जो हा अपघात घडला आणि ज्या त्या अपघातामध्ये जी फोर व्हीलर होती त्या फोर व्हीलरचे या ठिकाणी मालक स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अपघात नेमका कसा घडला तर याविषयी ते सविस्तर आपणाला या ठिकाणी सांगतात. काय नाव आहे सर आपलं?
अभिजित.
काय घटना काय घडली, काय घटना घडली आपली?
मी पंढरपूरवरनं पुण्याला चाललो होतो.
अच्छा.
या रोडनं मी या साईडलाच होतो. तो माणूस तिकडून गाडीवर मुलीला घेऊन येत होता रॉंग साईडनं.
हां.
तो आधी तर सरळ तिथनं आला, दोघं जण गप्पा मारत होते, तो मागं बघत होता मुलीशी बोलत आणि बोलता बोलता रस्त्याच्या मध्ये आला. मी तिथनं हॉर्न वाजवतोय, ब्रेक दाबतोय, तरी तो काय थांबायला तयार नाही. तो बोलत बोलत होता. इथं आल्यावर त्याच्या लक्षात आलं, त्यावेळी त्यांची गाडी स्लिप झाली आणि गाडी खाली गेला तो.
भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भीषण अपघात झालेला आहे आणि या ठिकाणी एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. प्रशासनाने राहिलेली रस्त्याची कामे त्वरित पूर्ण करून हे अपघाताचं जे सत्र सुरू आहे ते त्वरित थांबवावं असं स्थानिक ग्रामस्थांच्या या ठिकाणी म्हणण्यातून येत आहे. वारंवार निवेदन देऊनही या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाची दखल या बांधकाम विभाग असेल किंवा या कामाचं जे ठेकेदार असतील यांच्याकडून घेतली जात नाही.
त्यांना विचारा.
या फोर व्हीलरचे जे चालक होते त्यांनी या ठिकाणी घडलेली घटना ही आपणास सविस्तर कशा प्रकारे घडली हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यात येत आहे की या मोटरसायकलला पाठीमागून धडक दिलेली आहे आणि पाठीमागून धडक दिल्यामुळे हा भीषण अशा स्वरूपाचा अपघात हा महाळुंग येथील डांगे वस्ती या ठिकाणी घडलेला आहे आणि या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर एक व्यक्ती जी लहान मुलगी आहे ती गंभीर स्वरूपात या ठिकाणी जखमी झालेली आहे. या संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरती जे अपघात होत आहेत तर त्या अपघातामध्ये यामध्ये अपघात घडल्यानंतर वाहन हे पलायन करून जात आहे, तर त्या वाहनावरती कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई होत नाही. पडलेल्या व्यक्तीला तो दवाखान्यात नेण्याऐवजी त्या ठिकाणी तिथून तो पलायन करतो. तर यासाठी येथील स्थानिक ग्रामस्थांची एक महत्त्वाची मागणी आहे. ती मागणी म्हणजे 1 किलोमीटर, 2 किलोमीटर या अंतरामध्ये या ठिकाणी CCTV बसवण्याची मागणी या येथे जमलेले जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांकडून या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत, जेणेकरून घडलेल्या अपघातामध्ये जे गाडी या ठिकाणी पलायन करत आहे तर त्याच्यावरती एक नियंत्रण राहील आणि घडलेली घटना नेमकी कोणाकडून घडलेली आहे तर याचाही शोध घेणं पोलीस प्रशासनाला या ठिकाणी सोपं होणार आहे. तर त्यासाठी 1-2 किलोमीटर, 3 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवून या स्थानिक ग्रामस्थांना न्याय देण्याचं काम या प्रशासनानं करावं असं या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहिल्या तर हा अपघात हा कशा प्रकारे घडलेला असेल हेही आपणास आज या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.